हाय यूट्यूब फॅमिली, तर इकडे बघा रविवारी असतो जयसिंगपूरचा बाजार. तर बाजारला गेलतो मी आणि मामा. तर इकडे मुलांसाठी चड्ड्या वगैरे खरेदी केला. आता थंडीत आणि पाल्यात त्यांचं पाय खूप कापतात म्हणून दोघांनाही पण मोठ्या मोठ्या आणल्या, टिकतात चांगल्या. आणि दोघांना पण ब्रश आणल्यात. सार्थ काय ब्रश करत नाही आहे, पण तरी पण तो स्वप्नीलचं बघून रडतो म्हणून त्याच्यासाठी पण घेतलेला आहे. तर इकडे बघा बाजार वगैरे भरपूर आणलेला आहे. मामा तंबाखू खात्यात, त्यांच्यासाठी चुना तर किती लागतो बघा, त्याच्यावरच महाग व्हायचं बहुतेक आम्ही. आणि साबण वगैरे आणलेला आहे आणि मेथीची पेंडी आणि इकडे किटली, परत 2 प्लेटा वगैरे चमचा घेतलेला आहे. आणि माझ्याकडे आहे तो छोटा चमचा आहे. आमच्या मामांना छोट्या चमच्याने सारखं सारखं वाढावं लागतं, ओरडतात म्हणून मोठा चमचा घेतला त्यांनी. तर इकडं बाकीचं काही नाही, असं सुक्काच बाजार होता. म्हणजे कांदे, बटाटू आणि लसूण वगैरे एवढाच, बाकी काय बाजार आणलेला नाही. आणि ह्या आहेत सुया. तर बाजार कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला बाय.